तर हा सरकारचा खूप मोठा चुकीचा निर्णय झाला. जसं आपण शेतकऱ्यांचं बघू शकता की शेतकरी बांधव हे बघू शकता, या पिचकाऱ्या मारून मारून जे कांदे हे 4 महिन्याचे कांदे झाले. आता सरकारला कोण सांगेल की हे कांदे 4 महिन्याचे झाले आणि त्यांचे जर साईज बघितली तर हे बघा कसे जमले, एक अंगठ्यासारखे सुद्धा नाही आहे. आणि यांना या पिचकाऱ्यांद्वारे पाणी देऊन देऊन जे विहिरीला सुद्धा पाणी नाही, आपल्या विहिरीमध्ये सुद्धा पाणी नाही, आता प्यायला सुद्धा पाणी नाही. आणि सरकारने जे निर्यात बंदी करून दिली, जे आपलं थोडेफार कांदे विकून जे पैसे आले असते ते सुद्धा आता सरकार शेतकऱ्याला पैसे खाऊ देत नाही आणि निर्यात कांदा बंदी केला. आणि हे बघू शकता, आता जर बघायला गेलं की आता सरकारला जर इथं आणला शेतकऱ्यांनी तर बघू शकता आता हे 4-5 महिन्याचे कांदे झाले आणि असे हे अंगठ्यासारखे कांदे. जर आता अशी परिस्थिती राहील शेतकऱ्याची तर शेतकरी काय करेल आणि काय खाईल, असं आता सरकारला हे कळलं पाहिजे. आणि सरकारने निर्यात बंदीचा हा निर्णय चालू केला पाहिजे की कांदा निर्यात पाठवला पाहिजे. कारण की हे बघू शकता आता जर अशा या पिचकाऱ्या मारून मारून आम्ही शेताला पाणी देतो, जसं या पिचकाऱ्यांनी जे काय वल्लं होतं त्याने कांदा फक्त या साईज घेतो. हे बघू शकता आता हा 4 महिन्याचा तो आता सडायला लागला तो कांदा, तरीसुद्धा तो अजून पोचण्याचं काम नाही करत आहे की तो जागेवर त्याला पाणी कमी पडतं आहे आणि तो जागेवर तसाच थांबला आहे आणि त्याला सड धावली. तर आता सरकारला कोण सांगेल की शेतकऱ्याची परिस्थिती कशी असते आणि शेतकरी काय करतो आणि जे पिकवून मार्केटपर्यंत शेतकरी कसा पोचवतो. फक्त शेतकऱ्याचं जे हे शेतकऱ्याला माहीत असतं की शेतकरी काय करतो आणि कसा आपल्या पोरासारखा कांद्याला जे भाजीपाला असतो त्याला कसं पिकवून कसं मार्केटपर्यंत पोचवतो आणि त्याच्यातून 2 पैसे जे मिळते त्याच्यासाठी कष्ट करतो. तर ते सुद्धा शेतकऱ्याला आता भेटत नाही आणि ते सुद्धा सरकारने जे भेटणार होतं ते सुद्धा सरकारने शेतकऱ्याला हाणून पाडला. तर शेतकरी आता काय करेल? तर सरकारने हा निर्णय खूप चुकीचा घेतला आहे आणि सरकारला हा निर्णय बदलावला पाहिजे आणि निर्यात काहीतरी चालू केलं पाहिजे आणि शेतकऱ्याला काही 2 पैसे भेटायला पाहिजे. तर सरकारला माझं हेही निवेदन आहे की शेतकऱ्याला काही 2 पैसे भेटू द्या आणि हा कांद्याचा निर्यात चालू करा. कारण की शेतकऱ्याचं जे काय आहे शेतकऱ्याच्या जीवाला माहीत असतं की काय शेतीमालाला कसं करावं लागतं आणि काय करावं लागतं आणि कसं कसं शेतीला एखाद्या पोरासारखं पोसावं लागतं. तर बघू शकता आता क्वालिटी, आता 4 महिन्याचा कांदा आपल्याला आता दाखवला कशी परिस्थिती असते शेतकऱ्याची. या प्रकारे शेतकऱ्याची परिस्थिती असते आणि सरकारने हा निर्णय लवकरात लवकर बदलला पाहिजे. आणि जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक करून द्या. कमेंटमध्ये पण आपला राय द्या की आपला काय मत आहे सरकारविषयी, तर आपण पण कमेंटमध्ये सांगू शकता. तर भेटू मोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, वंदे मातरम.